वो स्त्री है, वो कुछ भी कर सकती है. आणि याच स्त्रियांनी आता बिहारच्या निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावली आहे. एनडीए सरकार बिहारमध्ये सत्तेत येण्यामागं सर्वात मोठा हात कोणाचा असेल तर तो या महिलांचा आहे, हे स्पष्टपणे दिसून येते. नेमकं हे का आणि कसं घडलं, महिलांनी कोणत्या पातळीवर मतदानात बदल घडवून आणला, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. बिहारमध्ये एनडीए सरकारचा विजय निश्चित झाला. या विजयाचं सगळं श्रेय आमच्या लाडक्या बहिणींना असल्याचं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलं होतं. कारण यावेळच्या बिहार निवडणुकीत महिलांनीच एनडीए आणि नितीश कुमार यांना तारलं असं म्हणलं तरी काही हरकत नाही. गेल्या काही काळात अनेक राज्यांमध्ये महिला वर्गाला टार्गेट करणं हे भारतीय जनता पक्षासाठी फायद्याचं ठरतंय. बिहारचा निकालही त्याच दिशेनं इशारा करतोय. आता यावर सविस्तर बोलण्यापूर्वी आधी पाहूयात निवडणुकीतील आकडे. बिहारमध्ये एनडीए सरकार स्थापन होत असल्याचं चित्र स्पष्ट झाले. एनडीएने एकूण 201 जागांवर विजय मिळवलाय. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 90 आमदार तर नितीश कुमार यांच्या जनता दलाचे 83 आमदार निवडून आलेत आणि इतर घटक पक्षाचे 28. दुसरीकडे महागठबंधनला अत्यंत निराशाजनक निकालाचा सामना करावा लागतोय. हा व्हिडिओ बनवेपर्यंत महागठबंधनला फक्त 36 जागांवर समाधान मानावं लागल्याचं चित्र आहे. यापैकी 26 उमेदवार आरजेडीचे, काँग्रेसचे 6, तर ज्यांच्या पक्षातून साहनी उपमुख्यमंत्री होतील असं सांगितलं जात होतं त्या VIP पक्षाला एकही जागा मिळाली नाहीये, तर घटक पक्षाच्या माथी 4 जागा आलेल्या आहेत. त्यामुळे आता महागठबंधनला विरोधी पक्षनेतेपद तरी मिळेल की नाही यावरच सध्या मोठी चर्चा सुरू आहे. आता मी थेट मुद्द्यावर येते. बिहारच्या इतिहासातील निवडणुकीत पहिल्यांदाच 68% पर्यंत मतदान झालं. त्यामुळे वाढलेली टक्केवारी कोणाच्या फायद्याची आणि कोणाच्या तोट्याची असेल यावरही आम्ही चर्चा केली. ज्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि यात महिलांचा वाढलेला टक्का हा सगळ्यात महत्त्वाचा पाहायला मिळाला. यावेळी बिहारमध्ये 67.13% मतदान झाले, जे मागील विधानसभा निवडणुकीपेक्षा 9.6% जास्त आहे. पुरुषांच्या तुलनेत महिलांनी अधिक उत्साहाने मतदान केलंय. त्यांच्या मतदानाचा दर पुरुषांपेक्षा 8.15% अधिक आहे. आणि या निवडणुकीत पुरुषांच्या मतदानाचा दर 62.98% तर महिलांच्या मतदानाचा दर 71.78% एवढा नोंदवला गेलाय. बिहारमध्ये 3.93 कोटी पुरुष मतदार तर 3.51 कोटी महिला मतदार असून राज्यातील एकूण मतदार संख्या 7.45 कोटी आहे. आता बघा, मध्य प्रदेशमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जशी लाडली बहीण योजना भाजपसाठी फायद्याची ठरली, महाराष्ट्रात महायुतीसाठी लाडकी बहीण योजना तारली गेली, तसेच आता बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजना कायापलट करणारी ठरली. फक्त महिलांसाठी जी योजना नव्हे तर नितीश कुमारांनी 20 वर्षापासून बिहारमध्ये सत्ता गाजवली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासाठी या ठिकाणी निवडून येणं किंवा त्यांच्या जास्त जागा जिंकणं यामागं महिलांचा हात आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. याचं कारण म्हणजे आतापर्यंत नितीश कुमार यांनी महिलांसाठी आणलेल्या विविध योजना, दारूबंदी यासारख्या महत्त्वाच्या निर्णयामध्ये महिलांना दिलेली साथ ही महत्त्वाची ठरली. बिहारमध्ये NDA परत सत्तेत येण्यामागं जशी महिलांची भूमिका महत्त्वाची ठरली, त्याचमध्ये त्या महिलांना टार्गेट करून तशा योजना देणं, तशा अजेंडा आखणं हे देखील NDA साठी फायद्याचं ठरलं. तर बघा, 2024च्या लोकसभा निवडणुकीत महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा जास्त झालं, 2.18 कोटी तर पुरुष 2.14 कोटी. हा बदलेल तर ट्रेंड नितीश कुमार आणि भाजपनं अचूक ओळखला आणि महिलांना केंद्रस्थानी ठेवून पद्धतशीर राजकीय रणनीती उभारली. महिलांनी मतदानात दाखवलेली वाढती सक्रियता आणि त्यातून मिळणारे राजकीय लाभ लक्षात घेऊन गेल्या काही महिन्यांपासून महिला, तरुण आणि दलित या तीन घटकांवर अतिशय टार्गेटेड पद्धतीनं काम करण्यात आलं आणि त्याचनुसार योजनांचा आणि सवलतींचा अक्षरशः तुफान वर्षाव सुरू झाला, ज्याचा थेट फायदा NDA ला मिळालाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी सर्वात प्रभावी ठरलेला निर्णय म्हणजे 8 जुलै रोजी मंत्रिमंडळाने घेतलेला राज्याच्या सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना 35% आरक्षणाचा मोठा निर्णय. विशेष म्हणजे या आरक्षणाचा लाभ फक्त बिहारमधील महिलांनाच मिळणार अशी स्पष्ट तरतूद करण्यात आली. त्यामुळे महिलांचा मोठा आणि स्थिर मतदार वर्ग NDA कडे आकर्षित झाला. यानंतर लगेचच पुढच्या आठवड्यात अर्थात पुढच्या महिन्यात 29 ऑगस्टला जाहीर झालेली मुख्यमंत्री महिला रोजगार योजना ही तर या निवडणुकीत सर्वात चर्चेत राहिलेली योजना ठरली. या योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला स्वरोजगार सुरू करण्यासाठी 10,000 रुपयांची थेट आर्थिक मदत देण्यात येणार होती आणि या मोठ्या योजनेसाठी तब्बल 20 कोटी रुपयांचा निधीही राखून ठेवण्यात आला होता. 50 लाख महिलांना पहिल्याच टप्प्यात 10,000 रुपयांचं वितरण करण्यात आलं होतं. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण होतं आणि यामुळं महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. याशिवाय बिहारमधील 71 गावांमध्ये असलेल्या 10 लाखाहून अधिक बचत गटांशी 1.5 कोटी महिला जोडल्यात आणि या संपूर्ण नेटवर्कला जीविका म्हणून ओळखलं जातं. याच जीविकांसाठी कमी व्याजानं कर्ज देणाऱ्या विशेष बँका उभारण्यापासून ते वेगवेगळे आर्थिक लाभ देण्यापर्यंतचे अनेक निर्णय सरकारनं घेतले. ग्रामीण महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचं ठरलं. अंगणवाडी सेविका, शिक्षण सेवक आणि आशा सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आली. आशा सेविकांचं मानधन 1000 वरून थेट 3000 रुपये करण्यात आलं. गरोदर महिलांसाठी मिळणारं प्रसूती मानधन 300 वरून 600 रुपये करण्यात आलं. 1 ऑगस्ट पासून प्रत्येक घरासाठी 125 युनिट मोफत वीज देण्याचा निर्णयही महत्त्वाचा ठरला, कारण घर खर्च सांभाळताना महिलांवर वीज बिलाचा ताण सर्वाधिक असतो. तसेच विधवा, अपंग आणि निराधारांच्या मासिक पेन्शनमध्ये 400 रुपयांवरून 1100 रुपये इतकी मोठी वाढ करण्यात आली आणि या वाढीचा पहिला हप्ता 11 जुलै रोजी खात्यात जमा करण्यात आला होता. गावागावातील दलित आणि आदिवासी वस्त्यांमध्ये योजना पोहोचण्यासाठी विकास मित्र नियुक्त करण्यात आलं आणि प्रत्येक विकास मित्राला टॅब देण्यासाठी 25,000 रुपयांची मदत देण्याची घोषणाही नितीश कुमारांनी केली होती.
30,000 अंगणवाडी सेविका आणि शिक्षक सेवकांना स्मार्टफोन देण्याची घोषणाही करण्यात आली. 14 एप्रिल पासून दलित वस्त्यामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी 60,000 शिबिरं घेण्यात आली. म्हणजेच नितीश कुमारांच्या महिला केंद्रित प्रतिमेला बळ देणारे अनेक महत्त्वाचे निर्णयही या संदर्भात घेण्यात आले. दारूबंदी लागू केल्यापासून महिलांचा नितीशांना मिळणारा पाठिंबा वाढला होताच. पूर्वी मुलींना सायकली वाटणाऱ्या योजनेनंही महिलांमध्ये नितीश कुमार यांच्या नेतृत्वाबद्दल विश्वास निर्माण केला होता, ज्याची पुण्याई आजही टिकून आहे असं विश्लेषक सांगतात. आर्थिक स्वावलंबन, सुरक्षितता, आरक्षण, थेट लाभ आणि कुटुंब खर्चाशी जोडलेल्या योजनांचा महिलांवर थेट परिणाम, या सगळ्यामुळे महिलांचा मतदानातला सहभागी अधिकाधिक वाढला आणि त्या सक्रियपणे NDAच्या बाजूने उभे राहिल्या असं जाणकार सांगतात. थोडक्यात सांगायचं झालं तर बिहारमध्ये NDA परत आली याचं कारण म्हणजे महिला. महिलांना केंद्रस्थानी ठेवून चालवलेल्या योजना, दिलेली आर्थिक मदत, आरक्षण, बचत गटांसाठी केलेले नियम, कॅश लाभ आणि दारूबंदी सारखा एक महत्त्वाचा निर्णय ज्यामुळे महिलांचा प्रचंड पाठिंबा मिळाला. महिलांनीच या निवडणुकीचा खेळ पलटला आणि NDAला निर्णायक सत्ता दिली हे स्पष्ट दिसून येते. त्यामुळे आता मुख्यमंत्री कोण होणार, कारण NDA सरकारमध्ये भाजपला जास्त सीट मिळाल्यात असं दिसतंय. हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी मुख्यमंत्री पद कोण होईल याची घोषणा करण्यात आलेली नाहीये. पण आता जर काही रंजक किंवा ट्विस्ट पलटवणारं, सत्ता पलटवणारं बिहारमध्ये घडेल तर ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मग मात्र तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या योजनांमुळे महिलांना आकर्षित करून प्रत्येक राज्यात असाच खेळ भाजप चालवतोय का किंवा चालवला जाईल का यापुढं? आणि खरंच या निवडणुकीत महिलांचंच मत निर्णायक ठरलं का? या सगळ्या योजनांमुळेच सत्ता NDAची बिहारमध्ये आली का? काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.